ठाणे महानगरपालिकेच्या निवडणूक 2025ची प्रभाग रचना करावयाची जबाबदारी महाराष्ट्र शासनाकडे आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या अनेक न्यायनिवाड्यांमध्ये निवडणूक प्रक्रिया मुक्त, निपक्ष आणि पारदर्शक असणे आवश्यक आहे. मात्र ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेमध्ये मुक्त, निपक्ष आणि पारदर्शक ही तत्व डावलण्यात आली असून एका राजकीय पक्षाच्या सोयीसाठी प्रभाग रचना करून नगरसेवक संख्या चोरी करण्यात आली आहे, असा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी बुधवारी प्रभाग रचना सुनावणी दरम्यान केला. ठाणे महापालिका प्रारूप प्रभाग रचनेसंदर्भात दाखल झालेल्या 270 तक्रारींवर आज बुधवारी ठाणे महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात प्राधिकृत अधिकारी राज्याचे अप्पर मुख्य सचिव संजय सेठी व ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या उपस्थितीत सुनावणी पार पडली. या सुनावणीला उपस्थित राहत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभाग रचनेविरोधात आक्षेप नोंदवत गंभीर आरोप केले. प्रभाग रचना 2011 सालच्या जनगणनेच्या आधारावर केली जात आहे असे जाहीर करण्यात आले आहे. प्रभाग रचनेचा जो मसुदा प्रसिद्ध करण्यात आला त्यामध्ये प्रभागाची लोकसंख्या दर्शवण्यात आली. मात्र मसुद्यामध्ये प्रगणक गट यांचे नकाशे आणि प्रतिप्रगणक गट लोकसंख्या, त्यातील अनुसूचित जाती व जमातींची लोकसंख्या ही मूलभूत माहिती प्रसिद्ध करण्यात आली नाही. यामुळे महापालिकेने प्रसिद्ध केलेल्या मसुद्यांमधील लोकसंख्येचा कोणताही पडताळा घेता आला नाही. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडे विचारणा करूनही सदर माहिती प्राप्त झाली नाही, असा आक्षेप आव्हाडांनी नोंदविला. ठाणे महापालिकेच्या प्रभाग रचनेला महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी जोरदार विरोध केला. उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, त्याचबरोबर शरदचंद्र पवार गट, काँग्रेस आणि मनसे या पक्षाच्या नेत्यांनी प्रभाग रचनेवर गंभीर आक्षेप घेतले असून ही रचना मतदारांच्या सोयीसाठी नसून सत्ताधाऱ्यांच्या फायद्यासाठी केली असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला.
नाही, आयुक्तांच्या उत्तराची काय वाट आम्ही बघणार नाही. काय आयुक्त किंवा तिथे समोर बसलेले जे अधिकारी ते शासनाचे प्रतिनिधी आहेत. शासनाचा प्रभाग रचनेवर प्रचंड दबाव आहे आणि त्यामुळे प्रभाग रचना ही नागरिकांना न्याय देण्यासाठी नाही तर राजकीय पक्षांच्या सोयीसाठी बनवलेली आहे. प्रभाग रचना करताना निवडणुका हा जरी डोळ्यासमोर ठेवला तर त्याचा केंद्रबिंदू हा जनता म्हणजे नागरिक मानला गेला पाहिजे. तुम्हाला नगरसेवक नाही बनवायचे तर प्रभाग रचनेद्वारे जनहितासाठी करण्यात येणाऱ्या कामांची सोयीसुविधा कशा नागरिकांना उपलब्ध होतील याच्यासाठी प्रभाग रचना केली जाते. पण ह्या प्रभाग रचनेमध्ये जे मूळ ज्याला प्रगणक गट म्हणतात की ज्याद्वारे लोकसंख्या निश्चित केली जाते ती आम्ही मागायला गेलो असतो, ज्याच्या आधारावरती प्रभाग रचना झाली आहे ते देण्यासच नाकार दिला.
जर ते प्रगणक गट जर समजले नाही तर कसं काय होणार? दुसरी गोष्ट, ठाणे शहरामध्ये वॉर्ड बनवताना एक अधिनियमामध्ये सूट देण्यात आलेली की तुम्ही 10% अधिक किंवा 10% जास्त, म्हणजे 100 जर तुम्ही पकडलं तर तुम्ही 90चा एक नगरसेवक करू शकता किंवा 110चा एक नगरसेवक करू शकता. पण ह्याच्यामध्ये मी हे पत्र दिलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपल्या लक्षात येईल की ठाणे शहरामध्ये बनवत असताना सगळीकडे 90% जवळपास नगरसेवक आणून ठेवले, म्हणजे लोकसंख्या, आणि तेच कळव्याच्या पुढे गेलं की जिथे साधारण इथल्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मतदान होतं तिथे मात्र 110% पार नियम मोडून 111% सुद्धा लोकसंख्या धरलेली. त्यामुळे ह्या पूर्ण प्रक्रिया ही राजकीय सूडबुद्धीने, राजकीय अभिनिवेशाने बनवण्यात आलेली आहे. जो कॉमन न्याय धरला जातो की निवडणुका ह्या फ्री फेअर ट्रान्सपरंट झाल्या पाहिजेत, हा कुठेही प्रभाग रचनेत दिसत नाही. ही प्रभाग रचना ही वोट चोरीपेक्षा भयंकर आहे. ही नगरसेवक चोरी करण्यासाठी म्हणून केलेली प्रभाग रचना आहे. आधीच नगरसेवक चोरण्याचे प्रकार किती चालू आहेत ठाण्यामध्ये आपल्याला माहितीच आहे.
मला वाटतं खऱ्या अर्थाने कामाला सुरुवात कधीच झालेली आहे. आजसुद्धा आम्ही ठाण्यामध्ये सर्वपक्षीय आमचे अविनाश जाधव, मनसे असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, मला वाटतं सर्व पक्षाची मंडळी या ठिकाणी हा जो या ठिकाणी प्रभाग रचना या संदर्भामध्ये हरकतीसाठी आजचा दिवस होता. आणि सुदैवाने म्हणेल की या ठिकाणी आमचे संजय सेठी हे आयुक्त या ठिकाणी आले होते आणि त्यांना या प्रभागाची माहिती होती, कारण ते ठाण्यामध्ये जवळजवळ 2.5 ते 3 वर्ष त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्यांच्यासुद्धा लक्षात आलं असेल की कशा पद्धतीनेच ही वॉर्ड रचना त्या ठिकाणी केली गेली होती आणि संपूर्ण चुकीची वॉर्ड रचना आहे. या ठिकाणी कसे नगरसेवक निवडून येतील ते वॉर्ड फोडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि याच बाबतीमध्ये आज आम्ही लोकांनी हरकती सूचना घेतलेली आहे आणि त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही गणपतीच्याच बरोबर टायमालाच गणपतीच्या आगमनापूर्वीच हे मला वाटतं हे डिक्लेअर केलं आणि त्या मधल्या पिरियड 10 दिवसामध्ये आज कित्येक आमचे कार्यकर्ते असतील किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती असतो किंवा गावाकडे असतो आणि ही मंडळी सर्व जात असतात. का मला वाटतं 2 दिवसापूर्वीच विसर्जन झालं आणि काही लोकांना अजूनही या संदर्भामध्ये ऑब्जेक्शन घेण्याचा वेळ मिळाला नाही आणि म्हणून त्यांना हे 4-5 दिवस पुढे ढकलायला सांगितलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल ह्या ज्या वॉर्ड रचना घरात बसून केलेले आहेत आणि जाणून बुजून एकाच पक्षाला त्याचा कसा फायदा होईल हा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून याला विरोध करण्यासाठी आम्ही आणि हरकत घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही हरकती नोंदवलेल्या आहेत.
इकडे दोन भावांची भेट होती आहे, इथे तयारी सुरू झाली आहे का? म्हणजे अविनाश जाधव सुद्धा आहेत, ठाण्यामध्ये तयारी झाली आहे का?
ठाण्यामध्ये
अहो, ज्या वेळेला दोन भाऊ एकत्र आले तेव्हाच तयारी सुरू झाली. आता दिसतोय ना, अविनाश जाधव, राजन विचारे बरोबर आहे, अजून काय पाहिजे?
आम्ही शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष आम्ही असे सगळे एकत्र होतो. कारण जर तुम्ही वरती गेलात तर भारतीय जनता पक्षाचे अनेक नगरसेवक स्वतः ऑब्जेक्शन घेऊन आलेले आहेत. याचा अर्थ त्यांनाही या सगळ्या प्रक्रियेत विचारात घेतलेलं नाही आहे, त्यांनाही देखील डावललं गेल्यात आलेलं आहे. जर तुम्ही वरती गेलात तर 50%च्या वरती भारतीय जनता पक्षाचेच कार्यकर्ते बसलेले आहेत ऑब्जेक्शन घ्यायला. सो आमच्याबरोबर त्यांच्यावर देखील अन्याय झालेला आहे. आणि सत्ता त्यांचे असताना, मुख्यमंत्री त्यांचे असताना जर अशा प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे हाल झालेले असतील तर भविष्यकाळात बघूया कसं काय होतं ते.
मुंबईत बैठकीला सुरुवात झालेली आहे, मात्र ठाण्यामध्ये अशा प्रकारचं काही चित्र दिसून येईल की मनसे आणि शिवसेना.
मला असं वाटतं की आज आम्ही दोघं एकत्र आहोत, आज आव्हाड साहेब एकत्र होते आमच्याबरोबर आणि आमच्या काँग्रेसचे विक्रांत चव्हाण आमच्याबरोबर आहेत. आणि ज्या काही बैठका आमच्या घ्यायच्या त्या आम्ही घेऊ. त्याच्यासोबतच जर आम्ही ज्या काही गोष्टी बोलतोय त्याच्या बाबतीत जर योग्य तो निर्णय नाही झाला तर आम्ही सर्व पक्षीय एक जोरदार मोर्चा या ठाण्यावर काढू आणि भविष्यात ठाण्याने कधीही असा मोर्चा पाहिला नाही असा मोर्चा आम्ही या ठाण्याला दाखवू, या विरोध सत्ताधाऱ्यांना दाखवू आणि संपूर्ण ठाणे एकत्र आलेलं आहे अशी एक भावना तुम्हाला भविष्यात दिसेल. सत्ताधाऱ्यांना जे आता वाटतंय की आम्हाला विरोध करणारे कोण नाहीत, तर तुम्हाला विरोध करणारे तुमचे बाप या ठाण्यात आहेत हे दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
मी माझ्या प्रभागापुरती जी हरकत नोंदवली आहे, तर माझा प्रभाग क्रमांक 2मध्ये वाघबीळ गावातला काही भाग आलेला आहे, 15 ते 20% वाघबीळ गाव आलेलं आहे आणि 25% कोलशेत गाव आलेलं आहे. तर आमची एकच मागणी होती का ही दोन्ही गावं कोणत्या तरी एका प्रभागामध्ये तुम्ही समाविष्ट करा. वाघबीळ गाव जर तुम्ही एक नंबरमध्ये केलं तर 2 नंबरमध्ये संपूर्ण वरचा गाव खालचा गाव ही दोन्ही गावं एकाच प्रभागामध्ये जर केलं तर त्या गाववाल्यांना आता 12 नगरसेवकांकडे कामासाठी जावं लागतं. म्हणजे वाघबीळ गाववाल्यांचे 4, 1 नंबरमधले 4, 2 नंबरमधले 4 आणि 3 नंबरमधले 4 असे 12 नगरसेवकांकडे ह्या दोन गावातल्या नागरिकांना त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी जावं लागतं. त्यात परत आमचे जे 18 टॉवर हिरंदानी रोडाजमध्ये आहे ते 18 टॉवर 1 नंबरमध्ये गेलेले, त्याला खाडी पार करून मतदानाला जावं लागतं. त्यांच्या समस्या 1 नंबर प्रभागातल्या कोणत्याही नगरसेवकाला माहीत नाही की ह्या 18 टॉवर आमच्यामध्ये आहेत. त्यामध्ये सगळं 2 नंबर प्रभागामध्ये आम्हीच नगरसेवक त्यांना गेले 12पासनं आम्हीच त्यांना सर्व सेवा देतोय. जे याच्यासाठी आता प्रगणक गट जर तुम्ही आम्हाला दिलेच नाही तर आम्हाला कळणार कसं काय हा प्रगणक गटामध्ये तोडता येत नाही, फोडता येत नाही. हे तुमचं टेक्निकल तुम्हाला प्रॉब्लेम माहीत आहे, हे आम्हाला माहीतच नाही का प्रगणक गट कुठे आहेत. त्यामुळे त्या गटांची जर आम्हाला काही माहिती दिली तर त्या पद्धतीने आम्ही सजेशन ऑब्जेक्शन घेऊ. पण आता आव्हाड साहेब असो किंवा आमचे विक्रांत चव्हाण असो, या सगळ्यांनी आम्ही मिळून सांगितलं का पहिल्यांदा तुम्ही आम्हाला प्रगणक गटांची सगळी माहिती आम्हाला द्या, त्याप्रमाणे आम्ही तुमच्याकडे ऑब्जेक्शन घेऊ. आत्ता जे ऑब्जेक्शन घेतलेले ते आम्ही तुमच्या फक्त बाउंड्री लाईन ज्या आम्हाला दिलेल्या आहेत त्या पद्धतीने केलेल्या आहेत आणि लोकसंख्येवर केलं. त्यामुळे लोकसंख्या आम्हाला कशी कळेल, लोकसंख्येची फोड कशी करायची, प्रगणकाची फोड कशी करायची, हे तर तुम्ही आम्हाला काही देतच नाही, तर कशा पद्धतीने आम्ही बोलणार? त्यामुळे आम्ही देतोय ते आता भौगोलिक दृष्टिकोनातून ह्या आम्ही ऑब्जेक्शन घेतलेले आहेत आणि त्याचं त्यांनी आता मान्यता मिळावी. कारण 2017पासून मी त्याला भांडतोय की 18 टावर हे हिरंदानीला एक संलग्न करावेत आणि हिरंदानीचा तो एक भाग असल्यामुळे त्याला तो जॉईन करावा.
साहेब, अनेक ठिकाणी असा आरोप होता की सत्ताधारी पक्षाने शिवसेनेने अतिशय मोठ्या प्रमाणात अन्याय केला आणि स्वतःच्या मर्जीप्रमाणे सगळे प्रभाग केले. आपण भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहात, आपली देखील सत्ता आहे, तरीसुद्धा आपल्यावर देखील कुठेतरी अन्याय झाला साहेब.
नाही, आता ज्या मी माझ्या प्रभागाचा अभ्यास केला किंवा आता बाकीच्या लोकांनी त्या आता जर अध्यक्ष जर काँग्रेसचा असता तर काँग्रेसचा अध्यक्ष त्यांच्या संपूर्ण ठाणे शहराचा अभ्यास करेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार चंद्र गटाचे कोण असतील त्यांनी त्यांच्या पद्धतीने केले. माझ्या पक्षाने बाकीच्या सगळ्या शहराचा प्रभागवाईज त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांच्याकडे ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. मग आता सत्ताधारी कोण आणि विपक्ष कोण हा विषय तुम्ही शोधायचा.